वसुलीसाठी येणाऱ्या जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना झोडपून काढा, आमदार गोपीचंद पडळकर. दुष्काळी परिस्थितीत वसुलीसाठी येणाऱ्या SANGLI जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना झोडपून काढा असं आवाहन भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना केले आहे. ते जतमध्ये दुष्काळी पाहणी दौऱ्यादरम्यान बोलत होते. तसेच सक्तीची वसुली आणि जिल्हा बँकेतील घोटाळ्याप्रकरणी जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमण्याच्या मागणीसाठी जिल्हा बँकेवर शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा देखील आमदार पडळकर यांनी केली आहे.
आहे तिथं सातत्यानं पाठपुरावा करू. हा बऱ्याच दिवसापासूनचा, वर्षापासूनचा जो रेंगाळलेला प्रश्न होता, ते आपल्या सरकारनं एका वेळेस 2000 कोटी रुपये उपलब्ध करून दिले. इतकी मोठी रक्कम पहिल्यांदाच या योजनेसाठी मिळते. तर आपण आता त्याचा पाठपुरावा करू. जिथं कुठं अडचणी तिथं तुम्ही मला सांगा, मी तिथं स्वतः येतो, अधिकाऱ्यांच्याकडे जाऊ, कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीमागे लागून ते काम लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, अशी आपण व्यवस्था करून घेऊ. नंबर 1. नंबर 2, जो तुम्ही विषय मांडला जिल्हा बँकेचा, की आता इतका मोठा दुष्काळ आपल्याकडे आहे तरी सुद्धा जिल्हा बँकेच्या माध्यमातून सक्तीची वसुली सुरू आहे. मागच्या मुचंडीमध्ये पण मला तो विषय लोकांनी सांगितला, खोजनवाडीतल्या बैठकीत पण लोकांनी हा विषय सांगितला आणि इथंही तोच विषय आहे. तर मी तुम्हाला सांगतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कुठलाही अधिकारी दारात आला तर त्याला पहिला झोडायचा, कारण SANGLI जिल्ह्यातल्या टग्या लोकांनी 100-100, 200-200, 300-300 कोटीची कर्ज काढली, बँक आता फार डुबवायला आणलेली आहे आणि आपल्याकडे कुठं 50,000, 1 लाखाचं, 1.5 लाखाचं प्रकरण आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे म्हणून आपण ते भरलं नाही, नाहीतर शेतकरी कुठलाही बँकेचा 1 रुपया बुडवत नाही, आतापर्यंतचा सगळा अनुभव आहे. आणि म्हणून जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत की तुम्ही आता दादागिरी कुठलीही करू नका. तुमच्याकडे जर मनगटात बळ आहे, तुमच्या मनगटात जर ताकद असेल तर पहिल्यांदा हे कारखानदारांचे पैसे वसूल करा, सुतगिरण्यावाल्यांचे पैसे वसूल करा, वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून त्यांना जी बोगस कर्ज दिलेली आहेत शेकडो कोटीची, ती पहिली वसूल करा आणि मग माझ्या शेतकऱ्यांच्या दारात या. मी तुम्हाला सांगतो, पुढच्या 8 दिवसामध्ये मी तारीख तुम्हाला सांगतो, आपल्या SANGLI जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं जिल्हा बँकेवरती आपल्याला एक मोर्चा काढायचा आहे की या बँकेवरती तात्काळ सरकारनं प्रशासक नेमावा. तुम्ही येणार ना त्या मोर्चाला सगळे? आपण ताकदीनं जाऊ सगळे. अरे बँक मोडून काढायला लागली ती लोक, आणि आपण ही जर बँक वाचवायची असेल, आपल्या शेतकऱ्यांची बँक आहे, तर पुढच्या 8 दिवसामध्ये ह्या बँकेवरती आपल्याला भव्य मोर्चा काढायचा आहे आणि त्याची तारीख तुम्हाला मी कळवतो. तुम्ही जे आता विषय मला दिलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.